भाजपाचे ज्येष्ठ नेते चरणजित सिंग अरोरा यांचं निधन. भिवापूर तालुका शेतकी सहकारी खरेदी विक्री संस्थेचे अध्यक्ष व भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून मागील दोन दशकांपासून कार्यरत असलेले चरणजित सिंग अरोरा यांचं दिनांक सात जून रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास दुःखद निधन झालंय. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण भिवापूर शहरात शोककळा पसरली आहे. चरणजित सिंग अरोरा हे केवळ राजकीय क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक कार्यामध्येही सक्रिय होते. त्यांचे निर्णय व कार्यशैलीमुळे संस्थेला बळकटी मिळाली होती. त्यांनी अनेक वर्ष तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी संघर्ष केला. त्यांच्या निधनाने एक अनुभवी नेतृत्व हरपले आहे, अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली. त्यांच्या पार्थिवावर आठ जून रविवारला मरू नदी दहन घाट, भिवापूर येथे अत्यंत भावपूर्ण वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. अनेक मान्यवर, राजकीय पदाधिकारी व स्थानिक नागरिक त्यांच्या अंत्यदर्शनासाठी उपस्थित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व एक मुलगी असा परिवार आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.